नमस्कार, सतरा जानेवारीच्या घडामोडी घेऊन मी shekhar patel yawal news आपलं सर्वांचं स्वागत करतो. बघूया आजच्या ठळक घडामोडी. रिधोरी येथील खून प्रकरणी faijpur police ठाण्यात सहा जणांविरुद्ध गुन्हा दाखल, तिघांना केली अटक. पिळोदा खुर्द येथे वडिलांची हत्या प्रकरणी अटक करण्यात आलेल्या संशयित मुलाला तीन दिवसाची police कोठडी. डोंगरकटोरा येथे कपाशीच्या शेतात बकऱ्या चारून तिघांनी केले नुकसान, yawal पोलिसात तक्रार. दहिगाव येथे किराणा घेण्यासाठी पैसे मागितल्याच्या रागातून तीस वर्षीय विवाहितेला पतीची मारहाण. अंजाळ्या येथील पंचेचाळीस वर्षीय महिलेच्या मोबाईलवर कॉल करून एकाची धमकी, yawal police ठाण्यात तक्रार. yawal एस टी आगारात इंधन बचत मासिक कार्यक्रमाचे शुभारंभ. yawal शहरात नवदाम्पत्याने विवाह सोहळ्यातून श्रीराम अक्षदा मंगल कलश यात्रेत दिली उपस्थिती, स्वीकारली आमंत्रण अक्षदा. faijpur येथून गोपाल चैतन्यदास महाराज श्रीराम जन्मभूमी प्राणप्रतिष्ठा सोहळ्याला अयोध्या नगरीसाठी रवाना. कोरपावली येथे हजरत पीर गैबनशाह वली यांच्या दोन दिवसीय उर्स सोहळ्याला संदल शरीफच्या मिरवणूकपासून झाली सुरुवात. तर yawal येथील जे टी महाजन इंग्लिश स्कूलमध्ये मकर संक्रांत उत्साहात साजरी. आता बघूया सविस्तर घडामोडी. रिधुरी या गावात सोमवार दिनांक पंधरा जानेवारी रोजी रात्री एक चाळीस वर्षीय इसम हा मोबाईलवर साल्या म्हणून बोलत होता, तेव्हा शेजारील महिलेस वाटले की ते आपल्या पतीला शिवीगाळ करताय. या कारणावरून वाद झाला आणि या वादातून एका चाळीस वर्षीय इसमाचा खून झाला. ही घटना घडल्यानंतर मंगळवारी faijpur police ठाण्यात सहा जणांविरुद्ध खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. यातील तीन संशयितांना faijpur पोलिसांनी अटक केली आहे. faijpur police ठाण्यात सोनी धनराज सोनवणे राहणार रिधुरी तालुका yawal यांनी दिलेल्या फिर्यादीनुसार धनराज वासुदेव सोनवणे वय चाळीस हे सोमवार दिनांक पंधरा जानेवारी रोजी रात्री पावणे नऊ वाजेच्या सुमारास कामानिमित्त उमेश नामक व्यक्तीशी मोबाईल व फोनवर साल्या म्हणून थट्टा मस्करीत ते बोलत होते. तेव्हा शेजारील रहिवासी आरती सतीश सोनवणे हिला वाटले की ते तिच्या पतीला शिवीगाळ करीत आहे. या संशयावरून वाद झाला आणि सतीश सोनवणे याने लोखंडी पाईपने धनराज सोनवणे यांच्या डोक्यावर वार केला. तसेच युवराज सुखदेव सोनवणे, दीपक युवराज सोनवणे, आरती सतीश सोनवणे, मीना युवराज सोनवणे व यमुनाबाई सुखदेव सोनवणे सर्व राहणार रिधुरी या सहा जणांनी त्यांना मारहाण केली. या हल्ल्यात धनराज सोनवणे हे जागीच ठार झाले होते. तेव्हा या प्रकरणी faijpur police ठाण्यात सहा जणांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे व तीन संशयितांना पोलिसांनी अटक केली आहे. पुढील तपास faijpurचे सहाय्यक police निरीक्षक निलेश वाघ करीत आहे.
पिळोदा खुर्द या गावात लग्न करून देत नाही या कारणावरून मुलानेच आपल्या बापाच्या डोक्यात कुऱ्हाडीने वार करून त्यांची हत्या केली होती. रविवारी मध्यरात्रीनंतर घडलेल्या या घटनेत मुख्य आरोपी मुलाला सोमवारी पहाटे पोलिसांनी अटक केली होती व त्याला मंगळवार दिनांक सोळा जानेवारी रोजी दुपारी yawal न्यायालयात हजर केले असता त्याला अठरा जानेवारीपर्यंत तीन दिवसाची police कोठडी सुनावण्यात आली आहे. पिळोदा खुर्द तालुका yawal या गावात रतन तानसिंग कोळी वय त्रेसष्ट या वृद्ध इस्माची त्याचा मुलगा देवानंद रतन कोळी वय अठ्ठावीस याने रविवारी रात्री आपले लग्न का करून देत नाही या रागातून कुऱ्हाडीने वार करून हत्या केली होती. तेव्हा या प्रकरणी सोमवारी सुबाबाई कोळी यांच्या फिर्यादीवरून yawal police ठाण्यात खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला होता व संशयित देवानंद कोळी याला पोलिसांनी अटक केली होती. तेव्हा मंगळवारी दुपारी अडीच वाजता संशयित देवानंद कोळी याला yawal न्यायालयात न्यायाधीश एस बी वाळके यांच्यासमोर हजर केले असता त्याला गुरुवारपर्यंत तीन दिवसाची police कोठडी सुनावण्यात आली आहे. पुढील तपास police निरीक्षक राकेश मानगावकर यांच्या मार्गदर्शनाखाली police उपनिरीक्षक राजेंद्र साळुंके, हवालदार सिकंदर तळवी, वासुदेव मराठे, अलाउद्दीन तळवी करीत आहे. yawal शहरात faijpur रोडावर हॉटेल भाग्यश्रीच्या समोर महाराष्ट्र शासन मान्यताप्राप्त दिशा कौशल्य विकास संस्थेच्या माध्यमातून टायपिंग सेंटर सुरू झाले आहे व त्यासाठी प्रवेश देखील सुरू करण्यात आले आहे. यासाठी शैक्षणिक पात्रता आठवीच्या पुढील असून या ठिकाणी मराठी कॉम्प्युटर टायपिंग आणि इंग्रजी कॉम्प्युटर टायपिंगचा कोर्स दिला जाणार आहे व त्यासाठी बस पासची सुविधा देखील उपलब्ध होणार आहे. तेव्हा प्रवेशाकरिता संपर्क साधा. faijpur रोड हॉटेल भाग्यश्रीच्या समोर दिशा कौशल्य विकास संस्था yawal. डोंगर कठोरा शेत शिवारात एका शेतकऱ्याच्या कापूस लावलेल्या शेतात तिघांनी बकऱ्या चारून त्यांच्या शेतपिकाचे नुकसान केले आहे. तीन क्विंटल अंदाजे कापसाचे नुकसान झाले असून अठरा हजाराचे नुकसान केले म्हणून तीन जणांविरुद्ध yawal police ठाण्यात तक्रार नोंदवण्यात आली आहे. ही घटना सोळा जानेवारी मंगळवार रोजी घडली असून या प्रकरणी yawal police ठाण्यात सतरा जानेवारी बुधवार रोजी तक्रार नोंदवण्यात आली आहे. डोंगरकठोरा तालुका yawal या गावातील शेतकरी रफिक जहांगीर तळवी यांचे डोंगरकठोरा शिवारात शेत आहे. त्यांच्या शेतात मयूर सोनवणे, मोहित सोनवणे आणि जगन्नाथ आढाडे या तिघांनी दिनांक सोळा जानेवारी रोजी दुपारी शेतात बकऱ्या चारल्या. यामध्ये कापसाचे तब्बल तीन क्विंटलचे नुकसान झाले असून अठरा हजार रुपयाचे नुकसान झाले आहे. तेव्हा डोंगरकठोरा येथील रफिक तडवी या शेतकऱ्याने या तिघांविरुद्ध yawal police ठाण्यात तक्रार नोंदवली आहे.
दहिगाव या गावात एका तीस वर्षीय विवाहितेने आपल्या पतीकडे किराणा घेण्यासाठी पैसे मागितले, तेव्हा पैसे मागितल्याच्या रागातून तीस वर्षीय विवाहितेला तिच्या पतीने शिवीगाळ करून मारहाण केली. ही घटना दिनांक पंधरा जानेवारी रोजी सोमवारी घडली असून या प्रकरणी मंगळवारी दिनांक सोळा जानेवारी रोजी yawal police ठाण्यात तक्रार नोंदवण्यात आली आहे. दहिगाव तालुका yawal या गावात अंजनाबाई पाटील या राहतात. अंजनाबाई पाटील यांनी आपले पती यांच्याकडे किराणा घेण्यासाठी पैसे मागितले, तेव्हा पैसे मागितल्याच्या रागातून अंजनाबाई पाटील यांना त्यांचे पती यांनी शिवीगाळ करून मारहाण केली आणि विवाहितेला जीवे ठार मारून टाकण्याची धमकी दिली. तेव्हा तीस वर्षीय अंजनाबाई पाटील यांनी आपल्या पतीविरुद्ध yawal police ठाण्यात तक्रार नोंदवली आहे. अंजाळे येथील एका पंचेचाळीस वर्षीय महिलेला ती शेतात काम करत असताना तिच्या मोबाईलवर एकाने कॉल केला आणि या महिलेला शिवीगाळ करून धमकी दिली. तेव्हा या महिलेने yawal police ठाण्यात एका अज्ञात मोबाईल वापरकर्त्याविरुद्ध दिनांक सोळा जानेवारी मंगळवार रोजी तक्रार दिली आहे. अंजाळे तालुका yawal या गावातील रहिवासी रेखा मोरे या शेतात काम करत होत्या. दरम्यान शेतात काम करत असताना त्यांच्या मोबाईलवर शहाण्णव चोवीस सतरा सदोतीस एकोणसत्तर या क्रमांकावरून एका अज्ञात व्यक्तीने कॉल केला आणि काही एक कारण नसताना या महिलेला त्याने शिवीगाळ करून धमकी दिली. तेव्हा रेखा मोरे यांनी थेट yawal police Thane गाठले आणि yawal police ठाण्यात एका अज्ञात मोबाईल वापरकर्त्याविरुद्ध तक्रार दिली आहे. yawal येथील एस टी आगारात इंधन बचत मासिक कार्यक्रमाचे मंगळवार दिनांक सोळा जानेवारी रोजी उत्साहात शुभारंभ करण्यात आले. या प्रसंगी उपस्थित चालकांना आगार व्यवस्थापक, police निरीक्षक व माजी प्राचार्य यांनी मार्गदर्शन केले आणि प्रत्येक एस टी चालकाने जर आपल्या मार्गावर असलेले थांबे लक्षात घेऊन वाहन चालवल्यास व संतुलित वेग ठेवल्यास मोठी इंधन बचत होऊ शकते, असे प्रतिपादन या कार्यक्रमात आगार व्यवस्थापक दिलीप महाजन यांनी केले. yawal येथील एस टी आगारात इंधन बचत मासिक कार्यक्रमाचे शुभारंभ मंगळवार दिनांक सोळा जानेवारी रोजी करण्यात आले.
police निरीक्षक राकेश मानगावकर यांच्या हस्ते इंधन बचत माहाला सुरुवात झाली. यानिमित्त आयोजित कार्यक्रमात प्रमुख पाहुणे म्हणून माजी प्राचार्य किरण दुसाने, आगार व्यवस्थापक डी बी महाजन, तेजस शुक्ला, जतीन बारसे, सिद्धार्थ सोनवणेसह आगारातील सर्व वाहतूक निरीक्षक, कर्मचारी उपस्थित होते. या प्रसंगी चालकांना मार्गदर्शन करताना आगार व्यवस्थापक दिलीप महाजन यांनी सांगितले की प्रत्येक चालकाने जर आपल्या मार्गावरील एस टी बस घेऊन जात असताना समोर येणारे थांबे आधीच लक्षात घेऊन जर वेग संतुलित केला, ब्रेकचा वापर कमी केला तर मोठी इंधन बचत होऊ शकते. तेव्हा आजपासून प्रत्येक चालकाने इंधन बचत होईल असे वाहन चालवावे असे आवाहन त्यांनी केले.
तर इंधनचा बोज जास्त येतो. हे आजच मला भोसरीवरून आपले जे ट्रेनिंग इन्स्पेक्टर आहेत शिंदे साहेब, त्यांनी मला सांगितलं. तर दुसरा मुद्दा असा आहे, सिग्नलवर सिग्नल लागलेला आहे समजून घ्या. आता आपल्याला माहिती आहे एक दीड मिनटं सिग्नल काही चालू होत नाही. त्यावेळेस गाडी जर बंद केली त्यावेळेस अर्धा कप डिझेल वाचून जातं. किती? अर्धा कप डिझेल वाचवलं जातं. परत शहरातून बाहेर पडताना आपले चार पाच स्टॉप असतात. यावलमधून आपण निघालं, इथून आपला बालकनगर आहे किंवा पुढे परत नाका आहे, अशा ठिकाणी जर बारा तेरा प्रवासी चढणारे असले ना, आपण जर गाडी बंद करून घेतली तेव्हा आपलं अर्धा लिटर डिझेल वाचतो, आपला सॉरी अर्धा कप डिझेल वाचतो. तर अशा प्रकारे जास्त प्रवासी असताना गाडी बंद करणं, वारंवार गिअर न बदलवणं, ॲक्सिलेटर वेळोवेळी जास्त प्रमाणात न दाबणं, अशा करत असताना एक चालक एका दिवसामध्ये एक लिटर डिझेल वाचू शकतो. एका महिन्यामध्ये किती झालं मग? आपल्याला लक्षात येत नाही, आपण गाडी चालवत असतो, डिझेल लागत असतं, टँकर येत असतो, परंतु आपल्या आगाराच्या एकूण खर्चापैकी चाळीस टक्के खर्च हा डिझेलवर आहे आणि चाळीस टक्के खर्च आपल्या पगारावर आहे आणि मग बाकीचं मेंटेनन्स आलं, इतर देखरेख खर्च आला. तर मित्रांनो, डिझेल वाचवणं हे फक्त चालकाच्या हाती नसून हे मेकॅनिक यांत्रिकच्या पण हातात आहे. चालकाच्या हातात कसं आहे तर समजून घ्या, गाडी तुम्ही कोणत्या गिअरमध्ये उचलता मला सांगा, कोण चालक आहे इथं? कुठल्या गिअरमध्ये, किती नंबरच्या गिअरमध्ये गाडी उचलता? पहिल्या पहिल्या उचलता का? जो पहिल्या गिअरमध्ये गाडी उचलणार त्याचं कॅपिटल चांगलं येणार आणि जो दुसऱ्या गिअरमध्ये गाडी उचलणार त्याचं कॅपिटल चांगलं येणार नाही, आता सांगून देतो बरं का. ते का की ॲक्सिलेटर न देता पहिल्या गिअरमध्ये जर गाडी उचलली तर इंधन कमी फेकलं जातं.
मोठ्या उत्साहात या इंधन बचत मासिक कार्यक्रमाला सुरुवात झाली. yawal शहरातून मोठ्या उत्साहात अयोध्या येथून आलेल्या श्रीराम अक्षदा मंगल कलशाची शोभायात्रा काढण्यात आली व या शोभायात्रेत विस्तारित भागात पार पडत असलेल्या विवाह समारंभातून नवदाम्पत्य देखील सहभागी झाले व त्यांनी अयोध्या येथे होणाऱ्या रामलल्ला प्राणप्रतिष्ठा सोहळ्याचे आमंत्रण देखील स्वीकारले.
yawal शहरात दिनांक बावीस जानेवारी रोजी अयोध्या येथे पार पडणाऱ्या रामलल्ला प्राणप्रतिष्ठान सोहळ्याचे आमंत्रण देणारी श्रीराम अक्षदा मंगल कलश यात्रा दाखल झाली होती. या अक्षदा मंगल कलशाची शहरातून भव्य मिरवणूक काढण्यात आली. श्रीराम, लक्ष्मण, सीता, शबरी माता, हनुमान असे विविध देवदेवतांचे सजीव देखावे हे लक्ष वेधणारे ठरत होते. तेव्हा ही मिरवणूक हरिओम नगरमध्ये आल्यावर स्वराज्य फोटोचे संचालक हेमराज पाटील व सौ शालिनी पाटील यांचा विवाह संपन्न होत होता. तेव्हा या नवदाम्पत्याने विवाह सोहळ्यातून थेट या भव्य दिव्य मिरवणुकीत सहभाग नोंदवला व त्यांच्या हस्ते औक्षण आणि प्रतिमा पूजन करण्यात आले. त्यांच्या हस्ते श्रीराम रथाचे स्वागत करण्यात आले आणि या दाम्पत्यास अयोध्या येथे होणाऱ्या कार्यक्रमाचे आमंत्रण देखील देण्यात आले. faijpur शहरातून गोपाल चैतन्यदासजी महाराज श्रीराम जन्मभूमी प्रतिष्ठान सोहळ्याकरिता अयोध्या नगरीला जाण्यासाठी आज सोळा जानेवारी मंगळवार रोजी रवाना झाले आहेत. faijpur शहरातून त्यांना मोठ्या उत्साहात भाविक भक्तांच्या सहभागाने मिरवणूक काढत निरोप देण्यात आला. श्रीराम जन्मभूमी प्राणप्रतिष्ठान सोहळा हा अयोध्या येथे पार पडत आहे. भारतीय संत समितीचे महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष तथा वृंदावनधाम पाल तालुका रावेर येथील गादीपती स्वामी गोपाल चैतन्यदासजी महाराज हे मंगळवारी दिनांक सोळा जानेवारी रोजी faijpur शहरातून रवाना झाले आहेत. प्रभू श्रीराम जन्मभूमी प्राणप्रतिष्ठान पूजन सोहळ्याला जाताना धार्मिक आध्यात्मिक नगरी faijpur येथे रामभक्तांनी त्यांचे जोरदार धार्मिक जल्लोषात श्रीरामाच्या घोषणाच्या निनादात स्वागत केले. या प्रसंगी विद्यानगर, शिव कॉलनी, भुसावळ रोड परिसरातील भाविक भक्तांनी माल्यार्पण करून, पुष्पहार अर्पण करून महिलांनी त्यांना औक्षण केले आणि प्रवासाच्या मंगलमय शुभेच्छा दिल्या. faijpur शहरात या कार्यक्रमाप्रसंगी भाजपा ओबीसी मोर्चाचे प्रदेश सचिव भरत महाजन, भाजपा सरचिटणीस संजय भाऊ सराफ, ओबीसी मोर्चा तालुका उपाध्यक्ष अतुल महाजन, शिरीष टोके, मनोज टोके, आर के भोगे, पप्पू चौधरी, भूषण कापडे, केतन कापडे, सोनू टोके, राजू टोके, प्रफुल्ल नेहते, विजय सराफ, ओम सराफसह शेकडो भाविक भक्त या प्रसंगी उपस्थित होते. कोरपावली या गावात मोठ्या उत्साहात हजरत पीर गैबन शाह वली रहमतुल्लाह यांच्या दोन दिवसीय यात्रोत्सवाला आज दिनांक सोळा जानेवारी मंगळवारपासून सुरुवात झाली आहे. आज दिनांक सोळा जानेवारी मंगळवार रोजी सायंकाळी संदलची मिरवणूक मोठ्या उत्साहात निघाली आहे. तर बुधवार रोजी उर्स शरीफ निमित्त कव्वालीचा मुकाबला रंगणार आहे.
कोरपावली तालुका yawal या गावात ग्रामपंचायतीच्या जवळ हिंदू मुस्लिम बांधवांचे श्रद्धास्थान म्हणून हजरत पीर गैबनशाह वली रहमतुल्लाह यांची दर्गा आहे. या दर्ग्यावर दिनांक सोळा जानेवारी मंगळवार रोजी सायंकाळी सहवाद्य मिरवणूक काढत संदल शरीफ दर्ग्यावर चढवण्यात आला. तर आता बुधवारी उर्स शरीफ साजरा केला जाणार आहे. यात सकाळपासून दरगाहवर मन्नत अर्थात नवस फेडण्यासाठी भाविक भक्त गर्दी करणार आहे. तर रात्री या दरगाहावर दिल्ली येथील सुप्रसिद्ध कव्वाल अक्रम असलम साबरी व औरंगाबादच्या टी व्ही सिंगर कव्वाल फनकारा परवीन तबस्सुम यांच्यात कव्वालीचा मुकाबला रंगणार आहे. तर दोन दिवसीय या उर्स शरीफला आज दिनांक सोळा जानेवारी मंगळवार रोजी सुरुवात झाली आहे. या उर्स शरीफमध्ये कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ नये म्हणून yawal police ठाण्याचे police निरीक्षक राकेश मानगावकर, सहाय्यक police निरीक्षक विनोद कुमार गोसावी, सहाय्यक फौजदार विजय पाचपोळ, हवालदार राजेंद्र पवार यांच्याकडून चोख बंदोबस्त ठेवला जाणार आहे. yawal शहरातील जे टी महाजन इंग्लिश स्कूलमध्ये मकर संक्रांत हा सण मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. विद्यार्थ्यांनी एकत्र येत तिळगुळ आणि पतंग उडवण्याचा आनंद मनसोक्त लुटला. yawal शहरात विस्तारित भागात J T Mahajan English medium school आहे. या स्कूलमध्ये एका कार्यक्रमाचं आयोजन करीत मकर संक्रांत हा सण मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी शाळेच्या प्राचार्य रंजना महाजन, प्राचार्य डॉक्टर किरण खेट्टे होते. प्राचार्य सौभाग्यवती रंजना महाजन व प्राचार्य डॉक्टर किरण खेट्टे यांच्या हस्ते या प्रसंगी श्री गणेश पूजन व सूर्यपूजन करून कार्यक्रमाला सुरुवात करण्यात आली. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन शिक्षिका वंदना चोपडे यांनी केले. कार्यक्रमात मकर संक्रांत सणाची सखोल अशी माहिती शिक्षिका रेणुका कासार यांनी विद्यार्थ्यांना दिली. विद्यार्थ्यांनी या प्रसंगी पतंग उडवण्याचा आनंद मनसोक्तपणे लुटला. नंतर तिळगुळ वाटप करण्यात आले. या कार्यक्रमात उपस्थितांचे आभार लक्ष्मी कवडीवाले यांनी मानले. मोठ्या उत्साहात yawal शहरातील जे टी महाजन इंग्लिश स्कूलमध्ये मकर संक्रांत हा सण साजरा करण्यात आला.
तिळगुळ घ्या, गोड गोड बोला. खाते मी मी तर मला तर गोड बोलतात.
सूरज की लाली, जिंदगी में आए खुशियों के बहार, मुबारक रहो मकर संक्रांति का त्योहार। अब मैं कसार मैम से अनुरोध करती हूँ कि वो मकर संक्रांति के बारे में कुछ शब्द की जानकारी बताए, प्लीज।
काल आपण कोणता सण साजरा केलेला आहे?
संक्रांत सांगा.
मकर संक्रांत. त्याविषयी मी तुम्हाला दोन शब्द सांगत आहे, तुम्ही शांततेत ऐकून घ्यावे. तिळगुळ खाऊन गोड गोड बोलू, रुसवे फुगवे विसरून जाऊ, शुभ दिनी या मनी एकच इच्छा. मकर संक्रांतीच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. मकर संक्रांत हा सण चौदा जानेवारी किंवा पंधरा जानेवारी या तारखेला साजरा केला जातो. हा एक महान भारतीय सण आहे. हा वर्षाचा पहिला सण असतो. या दिवशी सूर्य मकर राशीत प्रवेश करतो व तो.
आपला कार्यक्रम काय आहे माहिती ना? काय आहे?
कशाचा कार्यक्रम आहे?
कार्यक्रम केला ना आपण? हो. आणि सगळ्यांनी तिळगुळ पण वाटला की नाही आज? टीचरांना पण दिला की नाही तिळगुळ? मग आता शांत. आपला हा कार्यक्रम, या कार्यक्रमाला आपल्या शाळेच्या प्रिन्सिपल सौ रंजना महाजन आणि किरण खेटे सर इथे आले, तसेच सुपरवायझर आपल्या लोखंडे मॅडम आणि बिरुड मॅडम इथे आल्या, म्हणून मी त्यांचं धन्यवाद करते. आणि आपल्या श- या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन केलेल्या वंदना मॅडम यांचं पण मी धन्यवाद करते. तसंच आपला हा सगळा कार्यक्रम.